दिनांक पाच ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथील गुन्हे शोध पथक अधिकारी व अंमलदार पोलीस स्टेशन परिसरात वॉश मोहीम पेट्रोलिंग करीत असता गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की महाकाली कॉलरी आनंदनगर चंद्रपूर येथे काही घरात मोहा सडवा मोहा दारू देसी दारू बाळगून विक्री करीत असल्याचे माहितीवरून चंद्रपूर शहर पोलीस पंच व जनमापधारक फोटोग्राफरसह घटनास्थळी कारवाई करण्याकरिता पोहोचले असता काही महिलांचे राहते घरी मोहा सडवा दारू देसी दारू मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष कायदेशीररित्या घराची घर झडती घेतली असता आरोपी लक्ष्मी दहागावकर कांता झापडे छाया दुर्गे तुळशी मेशराम शशिकला बुटले माया दुर्गे मोनिका दुर्गे सुशीला ठाकरे यांच्याकडून मोहा दारू चारशे पंच्याऐंशी प्रति लिटर सत्तर रुपयेप्रमाणे किंमत तेहतीस हजार नऊशे पन्नास मोहा सडवा बाराशे ऐंशी लिटर प्रति लिटर पन्नास रुपये किंमत चौसष्ट हजार तसेच मोहा दारू काढण्याकरिता वापरण्यात आलेले इतर साहित्य किंमत बेचाळीस हजार एकशे पन्नास रुपये आणि एकूण चौतीस नग नव्वद एम एलनी भरलेल्या देसी दारूचा प्लास्टिक शिश्या प्रत्येक चाळीस रुपयेप्रमाणे किंमत तेरा हजार साठ रुपये असा एकूण एक लाख एक्केचाळीस एक हजार चारशे साठ रुपयेचा सा मुद्देमाल जप्त करण्यात येऊन आरोपी महिलांविरुद्ध दारूबंदी कायद्यान्वे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई चंद्रपूर पोलीस अधीक्षक मुमोका सुदर्शन अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे चंद्रपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूर शहर पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक मनीष तालेवार, वैभव चौहान महिला पोलीस हवलदार भावना रामटेके पोलिस हवलदार सचिन बोरकर लक्ष्मण रामटेके संजय धोटे इमरान शेख निकेश ढेंगे जावेद सिद्दीकी मल्लेश नरगेवार, प्रवीण रामटेके शिपाई कपूरचंद खरवार पोलिस, पोलिस अमलदार योगेश पिदुरकर निलेष ढोक विक्रम मेश्राम रूपेश पराते सारिका गोरकार दीपिका झिंगरे केलेली आहे